फाल्गुनी अमावस्या आली. त्या सायंकाळी सूर्यास्तापूर्वी सूर्यदेवाला ग्रहणाने ग्रासले होते. आपल्या महालाच्या आगाशीतून संभाजीराजांनी तिकडे दृष्टिक्षेप टाकला तसे येसुबाई लगबगीने तिथे धावल्या. युवराजांचा हात पाठीमागून ओढत त्या बोलल्या, आत चला बरं. अशावेळी सूर्यांचं तोंड पाहणं खूप अशुभ असतं असं म्हणतात. जाऊ दे येसू, आता कसली शुभाशुभाची पर्वा करायची. वैऱ्याच्या वडचणीला जाऊन उभा राहण्याचा घडू नये तो अपराध माझ्याकडून घडला. मात्र एवढं घडूनही हत्तीचं काळीज असलेल्या आमच्या आबासाहेबांनी आम्हाला पोटाशी धरलं. लेकरा, पुन्हा असा सोडून जाऊ नकोस रे, असं म्हणत मिठीत घेतलं. त्यांच्या त्या एका मिठीने मनातला विषाद, शंका कुशंका सारं विरघडून गेलं. दरवाजात उभ्या असलेल्या येसुबाईंनी त्यांना काळजीने विचारले, स्वामींनी आज इतकं गंभीर का व्हावं? आबासाहेब अंथरुणाला खिळून आहेत. अत्यंत कष्टी मनाने शंभूराजे बोलले, काय सांगता? येसुबाईने घाबरत आपल्या पदराचा काठ हनुवटीजवळ ठेवला. इतकंच नव्हे तर रायगडावर रोज एक अशा गंभीर घटना घडतायत की त्या ऐकून चांगल्या मनुष्याला सुद्धा फेफरं यावं. असं काय घडलं आहे तरी काय? आबासाहेबांच्या आजारपणाचा मातोश्री सोयराबाईंनी खूपच फायदा उठवलाय. त्यांच्या डोक्यात नेमकं काय आहे तेच समजत नाही. त्यांनी सरळ रायगडाची नाकेबंदी करायला सुरुवात केली. अगं बाई, काय सांगता? होय, सारं भीतीचं आणि संशयाचं वातावरण पसरलं आहे तिथं. गडाचे दरवाजे तर बंद आहेतच, पण दिंड्याही क्वचितच उघडल्या जातात. कडक नाकेबंदीमुळे कोणाही मनुष्यास गडावर प्रवेश मिळत नाही. राहोजी सोमनाथ, रामचंद्र नीलकंठ आणि प्रल्हादजी निराजींची इकडे तिकडे धावपळ सुरू आहे. गडाखाली 10,000ची हत्यारबंद फौज ठेवून सरदार मालसावंत उभे आहेत. येसू येसू आपल्या रायगडावर कसली तरी अघटित राजकारण शिजतायत खास. युवराजांची चेहऱ्या काळजीने पुरती काळवंडून गेली होती. येसुबाईंच्या पापण्या भिरभिरल्या. युवराजांचा अंदाज घेत त्या बोलल्या, मला वाटतं इथं अधिक वेळ दवडण्यापेक्षा तिकडे निघालेलंच बरं होईल स्वामी. तेच कळत नाही येसू, आम्ही काय करावं? आबासाहेबांच्या तब्येतीच्या काळजीनं तर आमचं काळीजच पोखरलं आहे. पण आम्ही तिकडं निघणार म्हणजे सैन्यसुद्धा कूच करणार. बरं, आमची कोणी वाट अडू पाहिलं, आमच्यासाठी दरवाजा बंद करू पाहिला तर आम्ही तात्काळ त्या दरवाजांच्या कड्या आणि बिजागऱ्या खिडखिड्या केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण याचाच दुसरा अर्थ पुन्हा संघर्ष, पुन्हा दंगल. येसू, खरं सांगू, आम्ही मोगलांकडे काही महिन्यांसाठी जाऊन स्वराज्याचं काळीचंही नुकसान केलं नाही, पण आमचं कपाळ मात्र कायमचं फोडून घेतलं. आज आम्हाला काल्पांतराची सुद्धा भीती वाटत नाही, पण आमच्या भाऊबंदीच्या तिरकस नजरा पाहिल्या की आमचा जीव अगदी कासावीस होऊन जातो. नको नको, स्वामींनी थोडं इकडंच थांबलेलं बरं, येसुबाई बोलल्या. गाफील न राहता पुढचे पावलं टाकणे आवश्यक होते. युवराजांनी संगमेश्वराकडे कवी कलशांना तात्काळ खलिता धाडून दिला. चैत्र शुद्ध पौर्णिमा आली. तो हनुमान जयंतीचा दिवस होता. युवराज भल्या सकाळी उठले. स्नान उरकून हनुमानाच्या देवालयात गेले. त्यांनी उभयता हनुमान मूर्तीची महापूजा केली. मात्र आज ती एक पुरुष उंचीची पाषाण मूर्ती काही वेगळीच भासत होती. हनुमंताची शेंद्राने माखलेली चर्या खूपच कोपिष्ट दिसत होती.
आज तर पहाटे उठल्यापासून येसुबाईंच्या जीवाची नुसती तगमग चालली होती. खूप भयंकर, भीतीदायक आणि अतर्क्य असे काहीतरी वाटत होते. कशातही त्यांचे मन रमत नव्हते. दुपारी त्या युवराजांना घाबरत बोलल्या, आम्हाला मामांजी साहेबांची चिंता वाटते आहे. शंभूराजांची स्थितीही काही वेगळी नव्हती. जीव पाखडल्यासारखा झालेला, काळजात खोल घळही निर्माण होऊन त्यातून भीतीचे कंप सुटल्यासारखे जाणवत होते. पण तरीही आपल्या धर्मपत्नीला दिलासा देत ते बोलले, आबासाहेबांच्या तब्येतीची तुम्ही कसली चिंता करता? ते तर सिद्धपुरुष, दीर्घायुष्य ठरणार आहेत. आणि त्यांचं वय तरी काय झालं आहे? 50चा उमरडा ओलांडण्यासाठी त्यांना अजून एक महिना बाकी आहे. तुझ्यापेक्षा ह्या मराठी मातीलाच त्यांच्यासारख्या भाग्यवंतांची अधिक गरज आहे. सायंकाळी कवी कलश युवराजांच्या महालामध्ये येऊन दाखलसुद्धा झाले. त्यांच्या पाठोपाठ संभाजीराजांचे दोन जासूद महाड आणि रायगडवासियांकडे दौड करत परतले. ते खूपच घाबरेघुबरे दिसत होते. गोंधळून सांगत होते, आम्हालाच काय, पण कोणालाही गडावर प्रवेश मिळत नाही. थोरले महाराज खूप आजारी पडून बिछाईतीला खिळल्याचे ते सांगत होते. पंचक्रोशीतील रयतसुद्धा झुंडीने चित्त दरवाजाच्या भोवती गर्दी करते, पण मुंगीलाही कोणी आत जाऊ देत नाही. काही जण तर असंही म्हणतात, कोणी दबक्या आवाजात घाबऱ्या घुबऱ्या सांगू लागले की थोरल्या महाराजांवर विषप्रयोग केलाय. जासुदानी आणलेल्या बातम्या शंभूराजे शांतपणे ऐकून घेत होते. कडस सुस्कारे टाकत ते कलशांना बोलले, कवीजी, स्वराज्याची चक्र खूप उलट्या सुलट्या दिशेने धावतायत. सज्ज आणि सावध राहा. आबासाहेबांच्या प्रकृतीचं नेमकं वृत्त मिळवण्यासाठी वाऱ्याच्या वेगानं आणखी काही जासूद रायगडाकडे टाकोटाक पिटवा. चैत्र पौर्णिमेचा दिवस. छत्रपती शिवरायांच्या अंगामध्ये 8 दिवसांचा नवज्वर भरल्याचे निमित्त झाले आणि शिवराय परलोकी निघून गेले. शिवरायांच्या ह्या अशा आकस्मिक जाण्याने पुरा रायगड दुःखाने काळवंडून गेला होता. बुरुंज झुकले होते. कमानी दुःखाने वाकल्यासारख्या दिसत होत्या. गंगासागरापासून ते काळ्या हौदापर्यंत अनेक तलावांचे, टाक्यांचे आणि झऱ्यांचे पाणी मचूड आणि बेचव लागत होते. त्या वज्राघाताने मराठी राज्यांचे कंबरडे मोडल्यासारखे झाले. मात्र स्वराज्याचे भोवतालीचे शत्रू हे वृत्त कसे स्वीकारतील, त्यांच्याकडून अचानक हमले होतील की काय, काहीच समजत नव्हते. गडावर अष्टप्रधानांपैकी कोणीही कर्ते माणूस मौजूद नव्हते. त्यामुळेच कान्होजी भांडवलकर, राहोजी सोमनाथ आणि सोयराबाई राणीसाहेबांनी ही बातमी गुप्त राहावी यासाठी कसोशीने प्रयत्न केला. राज्य रावणाचे असो वा रामाचे, प्रशासनाच्या उतरंडीमध्ये आपले हुकुमाचे आणि मुक्याचे स्थान कसे शाबूत राहील हे पाहणं हा जातीवंत प्रशासकांचा मुख्य पावित्र्य असतो. त्यामुळेच रायगडावर सचिव अण्णाजी पंत हे खूप बेचैन होते. इथं काय घडायचं ते घडू दे, पण एकदा जर का तो संभा सिंहासनावर आला की मग आपलं काही खरं नाही.
असाच कंठरव त्यांच्या पक्षाने चालू ठेवला होता. अण्णाजींची अक्षरशः झोप उडाली होती. आजवर त्यांनी संभाजीराजांच्या द्वेषांची त्यांना चार चौघांमध्ये उघडे पाडण्याची एकही संधी सोडली नव्हती. त्यांची एकूण अरेरावी, त्यांनी वसुलाच्या प्राप्त रकमेमध्ये घातलेला घोळ, परस्पर जारी केलेल्या सनदा आणि स्वतः गैरमार्गाने कमावलेल्या द्रव्यसंचय यांची खडानखडा माहिती शंभूराजांकडे होती. त्यामुळेच अण्णाजी समोर दिसले, पहा दिवसा ढवळ्या द्रव्य लुटणारे अमात्य आले, अशा शब्दात युवराज त्यांचे अक्षरशः वाभाडे काढत असत.